अगोदर तर पुन्हा मंत्रिपद गळ्यात पडलंय पद, पण अपेक्षित जे होतंय मंत्रालय ते मिळालंय.
माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या जिव्हाळ्याचा शिक्षण हा विषय आहे आणि या संदर्भातलं त्यांनी मला कल्पना यापूर्वी दिलेली होती आणि या विषयामध्ये त्यांना गरीबातल्या गरीब माणसालाही त्याच्या पाल्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, क्वालिटी शिक्षण, दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातनं कार्य त्यांना अपेक्षित आहे. आम्ही सर्व मालेगावकर जीवाचं रान करू आणि संपूर्ण महाराष्ट्रातून एक गुणवत्तापूर्ण शिक्षण गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यालाही त्या ठिकाणी मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करू.
पण तुमच्या मनात हा शालेय शिक्षण मंत्रालय होतं का आणखी दुसरं कोणतं होतं?
मला वाटतं की माझ्या मनापेक्षा उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांच्या मनामध्ये काय विषय आहे ते जास्ती महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे मिळून कार्य करू.
दादा, नवीन नवीन मंत्रालय आहे, काय आव्हान आहे, काय नवीन त्याच्यात रूपरेषा आणि काय आपण ठरवलंय, काय करणार?
मला माहिती आहे या विषयामध्ये अनेक आव्हानं आहेत. विद्यार्थ्यांचे पालक असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक बंधू भगिनी असतील, संस्था असतील, या सर्वांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा संपन्न करून यापूर्वीच्या काळामध्ये अनेक शिक्षक बांधवांनी, भगिनींनी अतिशय चांगलं कार्य संपन्न केलेलं आहे. अनेक शिक्षण समिती आहेत, त्यांनी गावाने पुढाकार घेऊन त्या गावांच्या शाळा चांगल्या केलेल्या आहेत आणि म्हणून या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन त्यांना सोबत घेऊन आम्ही पुढे काम नेऊ.
दादा, हप्त्याच्या शेवटच्या दिवशी मंत्रिपद डिक्लेअर करण्यात आलं. पालकमंत्री पदाचा तेढ हा जिल्ह्या राज्यभरात आज तसं प्रलंबित आहे.
मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून त्या ठिकाणी विषय पुढे नेत आहेत. एक दोन दिवस पुढे पाठीमागं होतात या गोष्टी, त्याच्यामुळे त्याच्यावर खूप काही
नाही, पण कुंभमेळा आहे आणि ज्या दृष्टीने पालकमंत्री पदाला महत्व आहे, पालकमंत्री पद तुम्हाला मिळावं अशी कार्यकर्त्यांची.
भाष्य करणं काही आवश्यकता नाही. या संदर्भामध्ये पण माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून निर्णय करतील. ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं शिवसैनिक म्हणून आपले काम असणार आहे.
साहेब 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 साहेब.
अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो की काल रात्रीच या विभागाची घोषणा मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. तुम्ही बिलकुल काळजी करू नका. तुम्हाला नेहमीप्रमाणे रिझल्ट ओरिएंटेड काम दिसेल. शिक्षण मंत्री खेड्यातल्या शाळेमध्ये जाताना तुम्हाला दिसेल, शहराच्या शाळेच्या मध्ये भेट देताना तुम्हाला पूर्ण विभाग दिसेल. आणि एकंदरीत काय की आपलं सर्वांचं जे उद्दिष्ट आहे, गरीबातल्या गरीब कुटुंबाच्याही पाल्याला, विद्यार्थ्याला त्या ठिकाणी एक क्वालिटी शिक्षण मिळालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून काम करू. त्या दिवसापासून कांद्याच्या संदर्भामध्ये आपल्या नाशिकचे सर्व आमदार आम्ही उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भामध्ये भेटलो. केंद्राशी संपर्क साधून, संवाद साधून जी काही 20% निर्यातीचं जे काही टॅक्स आहे तो रद्द करणं अशी मागणी आम्ही केलेली आहे. मला वाटतं मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय केंद्राशी ऑलरेडी बोललेले आहेत आणि लवकरात लवकर हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा पदरात पाडून देऊ.
सलग.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.